हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का आता पर... बार्शीकरांनी मतदानातनं मोकळा श्वास घेतला <laughs> महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फारशी आहे हो oh. काय त्याचा दोन तीन दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो विजयाचा श्री कोणा माझ्याच ह्या सगळ्या यंत्रणेत होतो आजच्या विजयाचा <laughs> श्रेय साहेब आजच्या विजयाचा श्रेय सगळे सहकारी कार्यकर्ते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे श्रेय आहे आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगाववरनं आलेले बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना मित्रांना कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं संयमान हा द्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित सुरक्षित गडबड करता पोचावे अशी मी सर्वांना साहेब जसं की आपण बार्शीत पाहिलं की पहिल्यापासून जेव्हा कधी सरकार आमदार इथला निवडून येतो सरकार वरती नसतं यावेळेस पण तसंच झालंय मग बार्शीच्या का विकासावर काय आता इथून पुढचं असं काही नाही अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात असं माझं एकोणीशे पंच्याऐंशीचा अनुभव आहे आता एकदा अजून आपण एक, एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात एक वेगळ्याच तर त्या संदर्भात काय सांगा कसं कुठलंही लो घेतलं लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह <laughs> <था। laughs> खासदार ओमराजे निंबाळकर यांची साथ कशी लावली तुम्हाला या निवडणुकी <laughs>